उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
टायगर ग्रुप संस्थापक मार्गदर्शक पैलवान जालिंदर भाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्ताने कुठल्याही प्रकारचे पैशांची उधळण व बॅनरबाजी न करता समाजापुढे नवा आदर्श घडवून आणला आहे. धुळे शहरातील कुष्ठरोग आश्रम येथे नाशिक येथील टायगर ग्रुपचे जिल्हाध्यक्ष प्रशांत काळे व धुळे येथील टायगर ग्रुपचे जिल्हाध्यक्ष जॉर्ज अण्णा मलबारी यांच्या मार्गदर्शनाखाली कुष्ठरोग आश्रम येथे किराणा वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच रणजित राणा टायगर ग्रुप धुळे व नाशिक यांच्या वतीने आयोजन करण्यात आले होते. यावेळी निखिल चौधरी, टायगर ग्रुपचे अवधान प्रमुख सदस्य, सहकारी, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय शिवराय, जय भीम. आपले टायगर ग्रुप टायगर ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री जालिंदर भाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्ताने धुळे जिल्हा टायगर ग्रुपच्या वतीने व रणजित भाऊ राणा यांच्या वतीने टायगर ग्रुप धुळे जिल्हा महाराष्ट्र राज्याच्या वतीने श्री कुष्ठरोग आश्रम धुळे इथे अन्नदान वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. जय टायगर.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.